प्रसूत झालेल्या अल्पवयीन मुलीचा श्वसनाचा त्रास झाल्याने मृत्यू. अल्पवयीन मुलीशी लग्न केल्यानंतर तिला गर्भधारणा झाली. त्यानंतर सातव्या महिन्यातच ती प्रसूत झाली. दरम्यान हा प्रकार लक्षात आल्यानंतर तरुणावर एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. प्रसूत झालेल्या मुलीला घरी नेल्यानंतर गुरुवारी श्वसनाचा त्रास झाल्याने तिचा मृत्यू झाला. अक्षय अंबादास पोटाबत्ती, वय चोवीस, राहणार नवीन विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अक्षय पोटाबत्ती हा एका कारखान्यात कामाला होता. परिसरात एका अल्पवयीन मुलीशी त्याची ओळख झाली. सुरुवातीला दोघे मित्र म्हणून बोलत होते. त्यानंतर त्याचे रूपांतर प्रेमात झाले. प्रेम झाल्यानंतर दोघांनी एका मंदिरात जाऊन लग्नही केले. मात्र घरच्यांना काही कळू दिले नाही. त्यातून तेरा मे रोजी अचानक तिच्या पोटात दुखू लागले. मुलीच्या घरच्यांनी तिला दवाखान्यात नेले तेव्हा तिला गर्भधारणा झाली असून ती सात महिन्याची असल्याचे लक्षात आले. अधिक तपास एमआयडीसी पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.